तर मित्रांनो, पावसातला पहिला रेस्क्यू आम्ही कॉल अटेंड करतोय आणि चाललोय खरसई चिखलापला एका रिसॉर्टमध्ये.
वापा बघा रिसॉर्ट.
रस्ता खूप तापला असल्यामुळे, पहिलाच पाऊस असल्यामुळे वाफा रस्त्यातनं बाहेर पडत आहेत. तर त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आपण परत साप कुठे आहे आणि कोणता साप आहे ते आपण बघूया.
आईला दिवाडा. पकड पकड. तोंड बघ त्याचा केवढा आहे. मोबाईल पण हे झाला. थांब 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 जरा 2 मिनिटं. अरे घे, चावल तो. पकड पकड, पहिले पकड. <laughs> थांब, जास्त तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ. बारिश गिरा ना, इसलिए बाहर आ गए. तर मित्रांनो, पहिल्या पावसातला पहिला रेस्क्यू आमचा ह्या सीझनचा.
मेरा पैर पड़ने वाला था उसके ऊपर. बाप रे, मेरा तो एकदम हालत खराब हो गया था.
नाही, वो जहरीला नाही आहे.
नहीं, लेकिन मेरे को
नको नको, त्याशी खेळू नको. पप्पी खेळतो. मित्रांनो, पाहू शकता, पाऊस पडत आहे आमच्या इकडे. बडी बरणी दो ना मेरे को.
प्लास्टिक?
नहीं, हाँ, प्लास्टिक की बडी बरणी. मित्रांनो, पाहू शकता, चिकट किलबॅक. पाऊस पडत आहे आमच्या इकडे कोकणात आणि असे साप आत्ता ह्या टायमाला बाहेर पडतात. सर्पमित्र, थांब थांब, ठेव. पाहू शकता, फुल साईजमध्ये चेकड किलबॅक आहे मित्रांनो. विरोला काही ठिकाणी म्हटलं जातं, दिवाड आमच्या इकडे म्हटलं जातं. काहीतरी खाल्लंय का त्याने? आणि काहीतरी खाल्लंय त्याने. असू दे, खाऊ दे. आमच्याकडे कांबल्या म्हटलं जातं, जो मशा दिवाड पण म्हटलं जातं या सापाला. हसतो ज्याला लोक घाबरतात पावसाळ्यामध्ये.
स्वप्नील पण भिजलाय, मीही भिजलोय. तर मित्रांनो, पहिल्या पावसात आमची आंघोळ झालेली आहे आणि पहिला रेस्क्यू आमचा पावसाळ्यातला. पाहू शकता, भिजलोय पूर्णपणे. नाही करताना आम्ही 12 किलोमीटर लांब आलो आहे आमच्या गावापासून. पहिलाच व्लॉग, पूर्ण भिजलोय. तर आता जातानाच आम्ही रिलीज करणार आहोत. पॅक कर त्याला, चल. नाही जाणार तो लगेच. टाक लगेच, घे बुच्च, घे बुच्च, घे. कर, क्रॉस कर. ये पानी वाला सांप है. हाँ.
स्टॉप कुठे गेलीस?
तर मित्रांनो, आम्ही रस्त्यामध्ये थांबलोय. रेस्क्यू आमचा झाला. रेस्क्यू करून झाल्यानंतर रस्त्यात आम्हाला ही इंगळी सापडले. पाहू शकता जवळून, खूप फुल साईजमध्ये इंगळी आहे, ब्लॅक scorpion. तर तुम्ही गाडी चालवताना मित्रांनो, थोडंसं लक्ष तुमच्या टायरच्या खालच्या साईडला लाईटवर ठेवा, कारण की असे जीव पाऊस पडल्यामुळे रस्त्याने जात असतात. तर असे जीव तुम्हाला रस्त्यात दिसले तर त्यांना जाण्यासाठी थोडीशी गाडी स्लो करा आणि त्यांना जाण्याचा मार्ग द्या. तर आम्ही आता जे तुम्हाला सांगतोय ते आम्ही त्यांना करतोय. ती आता माझ्यासाठी थांबले थोडीशी. आता मी हँडल नाही करत आहे, तुझ्या मार्गाने जा. चल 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 चल. बैलगाडी, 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 जाऊ दे, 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 जाऊ दे.
स्टॉप कर. काय दिसत ना.
आणि मित्रांनो, चेकर्ड किलबॅक आपण त्याच ठिकाणी रिलीज करतोय ज्या ठिकाणी इंगळीने आम्हाला थांबवले.
पाहू शकता, एक प्रकारे किंग कोबरा कसा फणा ओपन करतो, त्याचप्रमाणे हाही साप त्याचा फणा ओपन करतो.
तिकडे दे. स्टिक दे.
जाऊ दे त्याला,
थोडं त्याला उभा करते.
जाऊ दे, जाऊ दे, त्याने खाल्लाय बाबू, जाऊ दे. तर मित्रांनो, असे साप आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला बाहेर दिसतील. तुझी फ्लॅश कुठे आहे? गाडीची फ्लॅश लावलीस. तर आपण त्याला या ठिकाणी रिलीज केला आहे आणि तो त्याच्या अधिवासामध्ये गेलेला आहे. धन्यवाद.